आज मी सकाळीच रेहानाताईंना फोन केला की रेहानाताई, मी इथं स्टेटस पाहिलं कोणाचं, वैष्णवीचं, की रेहानाताई म्हणलं आपल्याला आज ते- त्यांनी ते फ्रूट वगैरे आणले आणि आपण तिथं म्हणलं सर्वांचा आपण तिथं सर्व सगळ्यांच्या वतीने आपण त्यांचा वाढदिवस साजरा करूया.
बघा, अनिता ताई म्हणत होत्या मला बोलता येत नाही आणि ते एवढे चांगलं बोलून गेले. सगळं असतं आपल्याकडे. देवानं दोन आईंना पाठवलं या ठिकाणी, जसं की एक अनिता वाघमारे म्हणता येईल आणि रेहाना पठाण. बघा तुम्हाला
सर वाजवायला लागले थांबा.
आपण बोल ना नंतर वाद विषय.
या थोडं अलीकडे. इथे इथं.
हे कुटुंब म्हणल्यानंतर बघितलं आपले वंजारी सर सगळ्यांचे आपले सगळ्यांचे लाडके. आज एक.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. घटना आहे निराधार वैष्णवीची, जे की लहानपणापासूनच आपल्या आईवडिलांपासून दूर झालेली एक अनाथ मुलगी, तीही परराज्यातली. कर्नाटक राज्यामध्ये कर्नाटक राज्यामध्ये एका बिदर या शहराच्या परिसरामध्ये लहानपणीच आपल्या आईवडिलांना तिनं गमावलं. ती एका अनाथ आश्रमात वाढली, लहानाची मोठी झाली. मात्र तिथल्या अनाथ आश्रमानं तिचासुद्धा सौदा केला आणि बीडसारख्या एका शहरामध्ये तिला आणून ठेवलं. तिचा संघर्षाचा जीवनाचा जे काही संघर्ष सुरू झाला तो अद्यापही थांबलेला नाही. तीन वर्षापूर्वी बीड शहरामध्ये आल्यानंतर तिला एक अपत्य झालं. मात्र गेल्या तीन महिन्यापासून ती बेघर आहे, निराधार आहे. बीड येथील जिव्हाळा या अनाथ आश्रमात सध्या ती जगतीये, वाढतीये, त्याच ठिकाणी ती राहतीये, खातीये, पितीये. तिचा आज वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्त बीडमधील सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर तिचा आनंद उत्सव साजरा करत तिचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला आहे. तर जिव्हाळा परिवार जी काही संपूर्ण टीम आहे त्या टीमनंसुद्धा मोठ्या आनंदात तिच्या त्या वाढदिवसात सहभागी होत त्रिगुणित आनंद साजरा करत तिचा वाढदिवस केला आहे. मात्र वैष्णवीच्या चेहऱ्यावर प्रचंड दुःख जरी असलं तरी तिचा आज चेहरा मात्र हसताना फुलताना पाहायला मिळाला.
हे कुटुंब म्हणल्यानंतर बघितलं आपले वंजारे सर सगळ्यांचे आपले सगळ्यांचे लाडके. आज एक
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
आता भेऊ ना.
अरे
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू.
ये Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Vaishnavi, happy birthday, wish you many many happy returns of the day.
Happy birthday to you Vaishnavi, happy birthday to you. वैष्णवीला जिव्हाळा परिवाराच्या सर्व आजी आजा
वाचून झुलायचे. हे बघा, सगळ्यांच्या जीवनात दुःख प्रसंग प्रत्येक वेळेत असं कोणी नाही तो वेदनाने ग्रासलेला नाही. आज या ठिकाणी दोन ताई आहेत, त्यांना किती असेल संघर्ष तुम्हाला सांगतो. घरातून निघ झोपाळ्या वाचून झुलायचे, स्वप्नात गुंगत जाणे, वाटेत भेटेल गाणे, हृदय गाण्याच्या हृदयात झुरायचे. झोप
तुझं एक काम होतं वंजारे सरांना त्यांना काय? आज मी सकाळीच रेहानाताईंना फोन केला की रेहानाताई, मी इथं टेटस पाहिलं कोणाचं, वैष्णवीचं, की रेहानाताई म्हणलं आपल्याला आज त्यांनी ते फ्रूट वगैरे आणले आणि आपण तिथं म्हणलं सर्वांचं आपण तिथं सर्व सगळ्यांच्या वतीने आपण त्यांचा वाढदिवस साजरा करूया.
बघा, अनिता ताई म्हणत होत्या मला बोलता येत नाही, आणि ते एवढे चांगलं बोलून गेल्या. सगळं असतं आपल्याकडे. देवानं दोन आईंना पाठवलं या ठिकाणी, जसं की एक अनिता वाघमारे म्हणता येईल आणि रेहाना पठाण. बघा तुम्हाला आपण बोल ना, नंतर बर्थडेच्या विषयी करा, बर्थडेच्या विषयी थांबा, वाजू नका. आहेच, पण या परिवाराच्या व्यतिरिक्त जाऊन जर सामाजिक बांधिलकी जर बघितली तुम्ही, आज कुठला जात धर्म पंथ नाही पाहता रेहाना.
म्हणजे मला कॉल कर, फक्त तू व्यवस्थित राहा.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.